राज्य सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे यंदा साखर कारखाने एक महिना उशिरा सुरू झालेत. त्यामुळे ऊसाची तोडणी उशिरा होते. त्यातच सध्या ऊसाला तुरे आल्यामुळे ऊसाचे वजन घटण्याची भीती शेतकरी वर्गाला लागलेली आहे. सध्या ऊस उत्पादक शेतकरी यामुळे चिंता व्यक्त करतो आहे. हमखास पैसे मिळवून देणारं पीक म्हणजे ऊस. त्यामुळे शेतकऱ्यांचा कल ऊसाकडे अधिक राहिलेला आहे. ऊसाला यापूर्वी कोणत्याही रोगाचा प्रादुर्भाव होत नव्हता, परंतु हल्ली तांबेरा, लोकरी मावा, हुमणी, त्याचबरोबर उंदीर, ऊसाला येणारे तुरे यामुळे शेतकरी संकटामध्ये येतोय. राज्य सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे यंदा साखर कारखाने एक महिने उशिरा सुरू झाले आहेत. त्यामुळे अगोदरच ऊस उत्पादक शेतकरी अडचणीमध्ये आलेले आहेत आणि आता ऊसाला तुरे आल्यामुळे शेतकऱ्यांना वजन घटण्याची भीती व्यक्त होत आहे. या संदर्भामध्ये विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक भास्कर घुले यांना विचारणा केली असता ते म्हणाले, 60 ते 65 दिवस ऊसाला तुरे आल्यानंतर देखील ऊसाचे वजन घटत नाही. विघ्नहर कारखाना सगळ्या शेतकऱ्यांचा वेळेवर ऊस तोडीत असतो. ज्या ऊसाला तुरे आले आहेत त्या शेतकऱ्यांचं 60 ते 65 दिवस ऊसाचं कोणतंही नुकसान होत नाही अथवा ऊसाचे वजन देखील घटत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरून जाण्याचं कारण नाही, असंही त्यांचं म्हणणं आहे. Bureau report, Vighnahar Times.